काल आमच्या किटी मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर ठाकरे साहेबांचं निश्चितच आम्ही स्वागत करतो आहे खरं म्हणजे मनसेने निर्णय दिलसे घेत त्याला आहे खरं म्हणजे आम्हाला सर्व मनस्वी आनंद आहे निश्चितच त्यांचं संघटन कौशल्य त्यांच्या असणाऱ्या संघटने उभारणीचा अनुभव महाराष्ट्राला त्याचा निश्चितपणे फायदा होईल नाना पटोले यांचा त्याला अपघात झालेला आहे काँग्रेसने घातपा शक्यता असं आरोप काँग्रेसने केला होता मला वाटतं खरं म्हणजे नानाच त्याचं उत्तर देऊ शकते परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून जेवढी पातळी आपण गाठलेली नाही की आमचे माझे मित्र आहेत पक्षमतभेद जरी असले मला वाटतं असं कुठे घातपात करील अपघात करील अशी काही वस्तू नाही आहे आणि त्यामुळे स्वतः माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी गृहमंत्री मोदय मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भात भाष्य केलेलंच आहे आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रवर्सी निर्माण करू आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा मला तर वास्तव जे आहे ते कुणी अशा प्रकारची घटना करत नाही मला वाटतं घातपात घातपाताचं दोरान्वय हो दुरान्वय दो संबंध जोडण्याचा प्रयत्न होतो आहे तसं काही नाही नगरच्या राजकारणामध्ये यापूर्वी वैचारिक राजकीय बदली असायचे पण त्याप्रकारे ऑडिओ क्लिप सगळं व्हायरल होत आहे गोळ्या घालण्याची भाषा केल्या जाते राजकारणाची पातळीमध्ये जसं जास्त वाटतंय का नाही हे जे सद्यस्थितीमध्ये जे वातावरण गरूड करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याची आता परवा गोळ्या घालण्यापर्यंत भाषा वापरली गेली खरं म्हणजे त्याचा तर निश्चित केलाच पाहिजे परंतु जिल्ह्याचं एक जिल्ह्याला एक वेगळं वलय आहे राजकीय गोष्टी प्रकल्प नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं आहे अने, अनेक लोकांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे अशा कधी वस्तूच नव्हती मुळात ज्यांची पार्श्वभूमी जर गुन्हेगारीची असेल ते गुन्हेगारांना सांभाळण्याची असेल तर त्यांच्यावर वेगळी अपेक्षा काय करणार सर त्या आहेत परंतु दुष्काळाची परिस्थिती राज्यामध्ये बिकट आहे नगर जिल्ह्यामध्ये कशी प्रतात पाण्याची टंचा आहे की पाणी संदर्भात आता सगळे अधिकार आपण तसे तश प्रांताना दिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी पाण्याचे उद्भवसुद्धा आता पडत चाललेले आहेत फार मोठं आव्हान आमच्यासमोर आहेचं आहे परंतु जिल्ह्याचा एक आराखडा आपण यापूर्वीच तयार केला होता त्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे पशुसंवर्धन खात्याच्या वतीने आज जवळजवळ तेवीस जिल्ह्यांमध्ये चारा उत्पादनाचं काम हातात घेतलेलं आहे आज मागणीप्रमाणे कुठे चाराची अडचण नाही आहे चारा डेपो सर मागणी आली की चारा डेपो आम्ही सुरू करू शकतो एवढा चारा आपल्याकडे उपलब्ध आहे प्रवरा फुटवेअर संगमने तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल शूज सँडल्स सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे लेदर शूज स्पोर्ट्स शूज स्निकर्स कॅज्युअल्स सँडल्स चप्पल स्लीपर्स बेल्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेर मधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस